Nashik मधील गंगापूर रोड सारख्या प्राईम लोकेशनला 3115 स्क्वेअर फीटचा 4 BHK flat विकणे आहे. पूर्ण फ्लॅट वास्तुनुसार डिझाईन करण्यात आलेला आहे. प्रशस्त लिव्हिंग एरिया आपण बघू शकतात. बिल्डिंगचा प्लॉट दोन रोड कॉर्नर आहे. या फ्लॅटला दोन कार पार्किंग मिळते. लिव्हिंगला अटॅच प्रशस्त बाल्कनी. यानंतर देण्यात आलेला किचनचा स्पेस बघू शकता. किचनला लागून डायनिंग एरिया, ईशान्य कोपऱ्यामध्ये देवघर आणि डायनिंग एरियाला देखील रोड फ्रंट अटॅच बाल्कनी मिळते. आग्नेय कोपऱ्यामध्ये एल शेपमध्ये प्रशस्त किचन, किचनला अटॅच बाल्कनी, स्टोरेजसाठी देखील जागा मिळते. वन फ्लोअर वन फ्लॅटचा हा प्रोजेक्ट आहे. पहिला बेडरूम अटॅच वॉशरूमसोबत, बाहेरील बाजूला ड्रेसिंग एरिया देखील या पहिल्या बेडरूमला आपणास प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. Nashik मधील Serene meadows, गंगापूर रोड या ठिकाणी ही प्रॉपर्टी बघायला मिळेल. देण्यात आलेला दुसरा बेडरूम, बेडरूमचे साईज बघू शकता, किती स्पेशियस हा बेडरूम आहे. या बेडरूमला देखील अटॅच वॉशरूम मिळतो. यानंतर देण्यात आलेला तिसरा कॉमन बेडरूम, कॉमन वॉशरूमच्या बाहेरील बाजूला टेबल टॉप वॉश बेसिंग. यानंतर देण्यात आलेला चौथा बेडरूम अटॅच वॉशरूम सोबत. या प्रोजेक्टच्या टेरेसवर देखील आपणास बऱ्याच ॲम्युनिटीज या प्रोव्हाइड करण्यात आलेल्या आहे. 3115 स्क्वेअर फीटचा फ्लॅट आहे. किंमत आहे 6000 रुपये प्रति स्क्वेअर फीट, याप्रमाणे निगोशिएबल.